नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने बैठकीकरता उपस्थित राहण्याबाबतचे एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्या परिपत्रकाबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने बैठकीत उपस्थित राहण्याबाबत वित्त विभागाच्या दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राच्या संदर्भीय पत्रानुसार शालेय शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार राज्यातील राष्ट्रीय शिक्षक परिषद, महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा शिक्षकेतर संघटना, के आर बांटिया माध्यमिक विद्यालय, सिडको कॉलनी सेक्टर अठरा, नवीन पनवेल, जिल्हा रायगड, महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघटना, शिक्षकेतर महासंघ या संघटनांनी वेतन त्रुटी निवारण बाबत निवेदन सादर केली होती. त्या अनुषंगाने सदर संघटनांच्या अध्यक्षांना राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने अध्यक्ष वेतन त्रुटी निवारण समिती यांच्यासोबत विभाग प्रमुख व अधिकारी, कर्मचारी संघटना यांच्या बैठकीबाबतचे सुधारित वेळापत्रक देण्यात आलेले आहेत. सदर पत्रात शालेय शिक्षण विभागाकरता दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते एक अशी वेळ देण्यात आलेली आहे. सदर बैठकीच्या वेळी सदर वरील नमूद संघटनांनी वेतन त्रुटी प्रस्तावाच्या अनुषंगाने आपले म्हणणे समितीसमोर मांडण्यासाठी आपल्या स्तरावर योग्य त्या माहितीसह दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते एक वाजता मंत्रालय विस्तार इमारत, दुसरा मजला, दालन क्रमांक दोनशे एक्केचाळीस, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मुंबई चार शून्य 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 तीन दोन येथे बैठकीत जास्तीत जास्त दोन प्रतिनिधींनी उपस्थित राहावेत अशी विनंती करण्यात आलेली आहे. सदर बैठकीदरम्यान मोबाईल फोन वापरण्यास मनाई असेल याची नोंद घेण्याचे नमूद करण्यात आलेले आहे आणि त्याबाबतचे हे परिपत्रक इथं आपण पाहत आहोत. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.